स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. हे 2-3 दिवस फक्त दवाखान्यातच गेले. म्हणजे झालं असं की शुक्रवारी सानवीला खोकला आणि सर्दी झाली होती, त्यामुळे तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेऊन आल्यावर औषधं वगैरे घेतली, मग तिला थोडं बरं वाटायला लागलं. त्या दिवसभर ती पेंगळूनच पडली होती. त्यानंतर मग शनिवारी ऑफिसला जायचं होतं, तर पाऊसही भरपूर होता आणि अचानकच अनिलचा कान दुखायला लागला. मग शुक्रवारचा दिवस सानवीच्या हॉस्पिटलमध्ये आणि शनिवारचा दिवस अनिलसाठी हॉस्पिटलमध्ये. त्यांचा कान वगैरे चेक करून आलं. आणि दवाखाना म्हटलं तर अपॉइंटमेंट घ्या, OPDमध्ये वेटिंग करा, त्यानंतर मेडिसिन्स वगैरे घेऊन घरी या, यामध्ये 2-3 तास सहज जातात. तर ह्या दोघांचं तर झालं. आणि रविवारी अचानकच दोघांना बरं वाटायला लागल्यानंतर माझी मान एवढी अवघडली की ती हलवायलाही येत नव्हती. मग काय स्वयंपाक वगैरे काही केलाच नव्हता, ह्यांनीच चहा केला आणि रात्रीचा जो भात होता, मसाले भात केलेला, तो खाऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये मला इंजेक्शन वगैरे घेतलं आणि मग आल्यावर आता स्वयंपाक तर काहीतरी करायला हवा म्हणून थोडंसं वरण भात बनवलं. तर इथे मी वरण भात बनवते. आजारी असलं तर जेवणही करू वाटत नाही आणि जेवण बनवण्या इतकी ताकदही राहिलेली नसते. तर असे हे 2-3 दिवस एकेकाचा दवाखाना असं करून सगळ्यांचाच दवाखाना झाला. त्यानंतर थोडं बरं वाटायला लागल्यावरती सानवीने इथं अगदी नको नको करून ठेवलं होतं, कारण 2-3 दिवस घरातच घरातच होती, तिलाही करमत नव्हतं. मग थोडं बरं वाटायला लागल्यावर हा असा इथे तिचा खेळ चालला होता. आजारी असल्यानंतर घरात एकदम शांतता असते आणि अजिबातही कसला गोंधळ नाही ना काही नाही. आणि थोडं बरं वाटायला लागलं तर इथं असे खेळ चालू झाले. त्यानंतर मग आम्ही थोडासा बॉल कॅच कॅच खेळलो TV बघत बघतच. आणि आता थोडं बरंही वाटायला लागलं आहे, पाऊसही जरा थांबला होता, म्हटलं जरा फिरून यावं. कॅमेरा चालू झाला की मिस्टरांचं तोंड दुसरीकडे वळालं, असा होता माझा.